घराणेशाहीचा अर्थ आपण वेगळा काढलाय मिस्टर संजय राऊत. घराणेशाही म्हणजे वडिलांना सांगायचं आणि मुलांना हस्तक्षेप करायचा, मुलांना हस्तक्षेप करायचा आणि पुन्हा वडिलांना परत हस्तक्षेप करायचा. या अनुषंगाची घराणेशाही अपेक्षित आहे. तुम्ही ते केलं आहे आत्तापर्यंत आणि तुम्ही घराणेशाहीचे, हुकुमशाहीचे पुरस्कर्ते आहात. तुम्ही काय म्हणताय की या महाराष्ट्रातला शिवसैनिक लबाड आहे, हरामखोर आहे, पाकिटमार आहे, हे आपल्याला न शोभणाऱ्या गोष्टी आहेत. आपण अशा मूर्खपणानं बोलाल अशी अपेक्षा महाराष्ट्रातल्या शिवसैनिकांना अजिबात नाही. कालच्या निकालावरून मी समजू शकतो की आपला तीळपापड झालेला आहे, आपली मानसिकता बिघडलेली आहे. तुम्हाला माहिती आहे की येणाऱ्या भविष्यामध्ये मी आता या महाराष्ट्रामध्ये आमदार आणि खासदारही होऊ शकत नाही. आपण फक्त टीव्हीच्या कॅमेरासमोर येऊन शिवसैनिकांना शिव्या देऊ शकतात. माननीय एकनाथ शिंदे साहेबाबद्दल आपण अपशब्द बोलू शकतात, माननीय खासदार साहेबाबद्दल आपण अपशब्द बोलू शकतात. आपली लायकी इतकीच राहिलेली आहे. काय तुम्ही बोलताय तुम्ही की तुम्ही ओळख सांगा, ओळख सांगा, कुणाची ओळख सांगायची तुम्हाला? तुम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या आईबद्दल बोलणार, त्यांच्या नातवाबद्दल बोलणार, त्यांच्या मुलाबद्दल बोलणार आणि तुम्हाला असं वाटतं की महाराष्ट्र सगळं ऐकून घेईल, महाराष्ट्रातला शिवसैनिक शांत बसेल? सावध राहा. आपण ज्या पद्धतीनं वागताय ना, एक दिवस पाकिटमार ज्यांना म्हणतात, पाकिटमार का मारणारे जे लोक म्हणतात तुम्ही शिवसैनिकांना, एक दिवस महाराष्ट्रातला शिवसैनिक तुमचीच मारेल.